हे बघा कोल्हापूरसून आम्ही गोंडे आणलेले आहेत. माणूस पण कोल्हापूरसून आमचे हे बघा लावू गेलेले आहेत पाटील. तर मंडळी अशा प्रकारे आपल्या चिंटू आरतीचं पण चिंटू आरतीचं पण पोट भरलेलं आणि आता ती उंडरत उंडरत चाललेली आहेत, कारण त्यांचा आता पोटा व्हायचा आधार मिळालो माझ्यासारखं. आणि आता धावपळ बघा त्यांची काय आहे ती, हा बघा, कारण त्यांका पण माहीत झालेला पाऊस येणारा जोरदार, त्याच्या अगोदरच ती गाय पशार झाली. माणसावर तशी डोरावत जरा. तर मंडळी मगाशी तुमका सांगितलं होतं की आज गोंडे लावचो प्लॅनिंग आहे झेंडू, आणि आणलेले आहेत कोल्हापूरवरसून आणलेले आहेत. आणि आपले एक सबस्क्रायबर आहेत, ते म्हणाले हई जरा कमी रेटमध्ये मिळतं तर येऊन घेऊन जाऊक सांगलं त्यांनी, पण ते स्वतः म्हटलं घेऊन यावं, तर घेऊन इले आहेत. आणि ते पण आता आपल्यासोबत पुढे चलतात आणि नाना आणि पाठसून येतात नांगरूचा. तर आज गोंडे लावचो प्लॅनिंग आहे आणि आता बघूया पाऊस जरा वाईच खळखळीत जमीन हवी असता, कारण वाफे बनवूचे आहेत, पण बघूया ते वाफे बनवूया की नको, या पावसावर अवलंबून असतं सगळं खेळ आताचो, त्यामुळे जरा गडबड असतं सगळी. तर चला आग्रात जाऊया आणि आग्रात दोन तीन कोपऱ्यांका तीन चारशे रोपं आणलेले आहेत, चार पाचशे, तर ती लावूची आहेत. तर बघूया आधी आखणी करूची लागतं मेन म्हणजे. तर बरेच दिवस तुमका आपल्या शेतीतले व्हिडिओ इलेले नाही आहेत, तर वो पेरूचं एक विणून केलेलं आहे. तर चला पाऊस पाठी भरलो, वातावरण बघा लगेच पाऊस बघा, ऊन होता कडक आणि आता लगेच पाऊस इलो. तर बरेचशा बरेचसे म्हणजे बरेचसे आपले सबस्क्रायबर मंडळी असतात, त्यांचे फोन पण असतात व्हिडिओ येत नाही म्हणून, तर <laughs> काय झाला म्हणून विचारित असतात कायम व्हिडिओ कशामुळे येत नाही. तर मग आळस होतो थोडं असं म्हणा, <laughs> तसं नाही, वेळ मिळत नव्हतं. आणि कॅमेऱ्याचा बघितला तर आज दिवसभरात ते मी चालू ठेवून ठेवून जरा बाई जरा बरेच दिवस चालू नसल्या कारणानं बाष्प पकडत होता आतमध्ये, त्यामुळे मूड नव्हतो, तर आता येतील दररोज व्हिडिओ तुमका. आणि बरेच दिवस हे बघा पाऊस जास्त लागल्या कारणान पाटात बघा काय घाण ती. हो बघा पाट अर्धो उरलो, कारण वरच्या वाळीचा पाणी जा येता तर संपूर्ण खाली येता आणि त्याच्यामुळे जो गाळ वगैरे आहे तो बघा किती भरला आता बघा पाटात. तर आता तुमका पाटाचं पाणी दिसत नसत, कारण पाटाचं पाणी आता पाईप काढून ठेवलेले आहेत. पुढचे पाईप जे लावतो आम्ही उन्हाळ्याच्या शेतीत ते आता काढून ठेवतो आणि त्याच्यानंतर पाणी मेन पाईप लावलेलं तिथपर्यंत येता. मग ते आता बंधार वगैरे बांध वगैरे घालून मग आणायचा, मग आपल्या शेतीत पाणी चालूच सगळ्यांच्या. तरी तर पुरतच नाही <laughs> कारण ज्यावेळी लावणी लावतात त्यावेळी पाऊस जाता आणि नको आता आमका पाऊस कमी प्रमाणात हवा हो आपण कमी प्रमाणात हो, तर तसा होत नसता, तर आता लागता भरपूर. <laughs> हो बघा <sighs> धमाक झाला. अजूनही बघा फणस तर बघितलंच नाही, मरणाचे फणस यावर्षी बऱ्याच जणांनी मागा सांगितलं आणि की फणस पाठवू पाठव पाठव, पण हे पावसामुळे पाठवता येत नाही, सगळे पडान झाडावर चढता येत नाही फणसाच्या, त्यामुळे सगळे बरेचसे फणस पडान पडान गेले, त्यामुळे सगळं तसाच राहिला. हे बघा कलमांक खत वगैरे घालून झालेला, अळी वगैरे मारून पण झाली काल, काल पुरा केला कलमांक खत वगैरे घालून. बघा आता फक्त चरी मारून हुरूचा पालो पाचोळ टाकून. इकडे हळद वगैरे लावलेली आहे, थोडीशी लावली आहे. आणि ते बघा तरवो पाखरा खूप खातात, त्यामुळे तरवो पातळ रुजतात, त्याचं कारण सोरका निवडतात सगळं तरवो. आणि ह्यो दिसता ह्यो पातळ रुजलेलो तो, हे बघा अशा प्रकारे छत्री पडली. गेल्या वर्षी असाच झाला, दोन ट्रे आणून गोंडे ठेवलेले होते आणि पाऊस खूप प्रमाणात होतो. ज्यावेळी आमका लावूचे होते लावणी झालून लावणी झाल्यावर त्यावेळी पाऊस खूप होतो, त्याच्यामुळे लावता येले नाही आणि लावले ते नंतर मग ते बरोबर हवे तसे झाले नाही, मेहनत करता येली नाही, त्यामुळे ते तसेच राहिले. त्याच्या आदल्या वर्षी खूप मस्त आले, बघितलं असाल तुम्ही तर. आताही बघूया नांगरून, नांगरूसाठी ऊन होता म्हणून लवकर येले, जेवले तसंच. दुपारी माझ्या तीन चार वाजता येऊन नांगरून तर पाऊस कधी येत सांगता येत नाही, म्हणून दुपारीच एक दीडच्या मनानं आता दोन वाजत येल्यात, त्यामुळे जेवले जेवले तसं वाटेक लागले पटाक.
तर मंडळी हो बघा नांगरून झालो, पाऊस येऊच्या अगोदर झालो हा, पण अजून <laughs> पाऊस हो बघा किती भरलो तो बघा, ह्यो येता नाही आहे. नाना अजून काही इले नाही आहेत, त्यामुळे जरा वांदे येत नाही. तो गुटो वगैरे घालून झालो असतो एवढ्यात, पण नानाच अजून इले नाहीत. पावसा बाबा जा लवकर, आज गोंडे आमचे लावून पुरे होऊन दे त्यांका रे काय सांगा. कारण काय होतं माहिती आहे, वाफे करूक मिळत नाही, मग चिकचिकीत माती होता आणि मग ते हवी तशी त्यांका पाळा वगैरे येत नाही. माती जरा भुसभुशीत रवली की व्यवस्थित खत पाणी वगैरे घालूक मिळतं. तर चला बघूया, पावसावर सगळा निसर्गावर अवलंबून हा. आता अखंड वाघबिळावर इलो.
पावसाला सांगता येत नाही रे खायला काही.
तर मंडळी बघितलात पाऊस इलो मधीच, नांगरून कोपरो घेतला आणि लगेच पाऊस इलो बघितलाच, आणि त्याच्यामुळे आता माग ओढूक मिळत नाहीत. मग आता लावून रोपा घेणार आणि त्याच्यानंतर मग नंतर जरा मोठी झाली की मग वाफे करायचे. त्यामुळे पावसामुळे ही सगळी अरेंजमेंट लगेच बदलूची लागता, असं सगळं गोंधळ होता. आता लावून घेणार आधी गोंडे आणि नंतर मग वेळ मिळत तसं एक एक वाफं ओढून घ्यायचो. तर चला असं सगळं गोंधळ. आणि आता रोपा वगैरे घेऊन येत आहे आणि ढोरांका पण आणूचेत जरा चरासाठी सोडूचेत. तर चला जाऊया. हॅलो हक्क होतो आता माई घ्यायच्या थैरव. उठ, चल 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 चला चल.
तर मंडळी, तर तुमका आता चिंटू आणि आरती बऱ्याच दिवसांनी दिसत असतील, तर सोडताव त्यांका आताशी दररोजची, पण व्हिडिओ नसल्या कारणान दिसत नाही ती. आताशी दोन चार दिवस सतत सोडताव. ह्यो काय गडग्यावरनं उडी मारता, तो ऐकणार नाही म्हणून त्याका लोंढ बांधाचो लागता, नाहीतर एवढा तो गाय बरोबर पाठसून धावत धावत तिका घेऊन गेलो असतो. नानाने पुढे गेलेत गोंडे वगैरे घेऊन आणि मी आता पाठसून चालले हेंका सोडून. चल. वातावरण बघा एकदम मस्त दिसतं एकदम, कारण आज कॅमेरा बरंच जरा गरम केलंय वापरल्यामुळे आज व्यवस्थित झालो हा. थंयच असा तकडेच असा, ऐतेरनाच जाऊन देत पाठी, पुढे जाऊ नको. कोणात लावलास की ते पाठी येतली आधीच.
तरी खाऊ नाचण्याचं कसं होतो आणि होतो होतो खरी येऊन
बाकी काय खळीये खानाक सुरुवात करी.
ब्रेड
हे बघा कोल्हापूरसून आम्ही गोंडे आणलेले आहेत. माणूस पण कोल्हापूरसून आमचे हे बघा लावू गेलेले आहेत पाटील, डायरेक्ट पिशवीच गोंत्यात भरलेले आणि वाटेक लागले.
एक ट्रे खाली घ्यावा.
होय ते घ्यावा. पिवळा घ्यावा पिवळा. सुनील सुनील येलो.
तर मंडळी हे बघा गोंडे लावूचं काम चालू झालेलं. हे बघा त्या लाईनीत दोरी घेऊन मापात एक दिवस पद्धतशीर लावलेले आहेत, खत वगैरे घालून. चल ठेवत
काढून ठेवतो माझ्या तिच्याकडे खेळ नको ठेव काढून.
हा पिवळा लावलाय हा आता.
तो लावायचा.
तू जा.
तो झाला की हा.
अरे तू
चुकलं तर काय माझ्याकडे काय नाही बाबा.
अरे काय चुकले ते गोंडेच आहेत ना ते. एका दिवस डबल व्हायचा सगळे तांबडेच लावची लागणार. तेव्हा काय
तर हे बघा एका लाईनीत एक सोडून एक पिवळं आणि भगवं लावलेलं आणि नंतर मग याचे वाफे करणार जरा वाढलं झाले की. आता पहिले छोटे आहेत म्हणून तसे लावलेले. काय करू? हे बघा जपानी लावणी लावतात तसा केलेला. हे बघा खत घातला जाता ती पहिलं ऑर्गॅनिक खत, ऑर्गॅनिक खताचं नाव काय ना म्हणता? माझ्या लक्षात नाही आता काय त्या. तर मंडळी अशा प्रकारे एक कोपरो लावून झालेलो आहे. बघता बघता कधीच्या कधी लावून झालो पावसाच्या नादात. आणि की आता दुसऱ्या कोपऱ्याची तयारी चालली. एका लाईनीत दोरीत लावलेले आहेत गोंडे एका कोपऱ्याक आणि आता या वरच्या कोपऱ्याक लावूचे आहेत एका. कसं वाटतं, बरं वाटतं ना? काय हो हो पाटील, हे पाटील कोल्हापूरसून गोंडे खास घेऊन इलेत. भारी वाटता मेरा खानाक तांकां भारी वाटता. तांकां हय येवन म्हाका हेल्प करण्यात जाम भारी वाटता. पण एवढ्या लांबून येऊन गोंडे बिंडे घेऊन इले मस्तपैकी. म्हणाले बगीचा करून टाकूया. काय काय जण म्हणते बाबल्याने यांका कोल्हापूरवाल्यांका कामाकच लावलंय. होय ना हो?
हो हो
कमेंट हीच करणार आहोत. <laughs> तसं नाही. आणि त्या कोपऱ्यात आव्हान पेरलेला म्हणजे नाचणी पेरलेली आहे. ह्या कोपऱ्यात गोंडे, ह्या कोपऱ्यात तरवो आणि तकडचे पाच जे कोपरे आहेत तकडे भुईमुग घालूचो भुईमुग. आणि ह्या कोपऱ्यात आणखी त्या कोपऱ्यात अजून गोंडे लावूचे आहेत. ते आधी सपून टाकायचं, बाजूला ठेव ना.
अरे हे भगवे आहात.
ते असू दे, ते पाठी ठेव, ते घे.
असू दे ना, लावायचे आहेत ना हे पण.
अरे ते आधी सपव ना,
कुठले कुठे आहेत भगवे?
त्या दोन ट्रेमधल्या अगोदर सपून टाक. चल पटापट हात चलव, पाऊस येता.
चालू हा चालू.
तो म्हणत असात याने आमचं मरण काढून घेतलंय.
ते चांगले चांगलेच लावा ते बा- बारके ढाकले
हे सगळे चांगले आहेत ना, त्यांना काही होणार नाही.
मग ते लालच लाव, लालच.
हे सगळे लाल चांगले आहेत.
आता दोनच रांगी रा लागतील
दोनच रंग लावू
नाही ना, त्याच्यातले रोपे अजून उरतील आणि दोन रांगी तिथे बसतील असा माझा अंदाज आहे.
सगळे त्या कोपऱ्यात नाही आता काय
ते.
याच्यात लावूया मग लावूया याची.
त्याच्यात लावायचे ना, ते घराकडे घेऊन जाऊया ते उरलेले काय ते सात आठ गोटे ते राहिले तर मग
त्याच्यापेक्षा ह्याच्यात गोंडे चांगले येणार, हे पातळ लागले आज, जोरात येणार आहे.
वडू नको, जा ठेव जा, ती काढ जा काढ जा.
पाऊस येतो. तुम्ही इल्ला त्या वर्षात थंय होते ते
हम्म.
कुठे ते बघा हे कधी उडून टाक, हे उडून टाक. हे हे ह्याच्यातले लावून टाक, ते लावून टाक, तो इकडे असं
मरकटलेली आधी घेऊ काही होती झाली सगळी तिकडे नाहीत ना.
की मग हे फुलं होणार. हो, हे उगाच काढला, हे चांगलं द्यावा. हे कसले काढला, चांगले द्यावा ना.
अहो ते चांगलेच आहेत.
नाही चांगले दोन द्यावा. काय ते लावता म्हणून लावता ना.
जोड जोड जोडून लाव, जोड जोडून लाव.
बघा निसर्गाला किती काळजी आहे आमची. आमचे गोंडे लावून झाले आणि आता त्यानं वातावरण तयार केलं आणि मोठा येणार नाही तो, छोटाच येऊन जाईल.
आता किचड येणार मोठा पावसाचा.
ए
हा
पाऊस
ठेव आणि मग ट्रॅक्टर राखून घे.
ट्रॅक्टरची खोळ खाया. तर मंडळी अशा प्रकारे दोन कोपऱ्याक बघा लावून झालेले आहेत गोंडे, या खालच्या आणि एक वरच्या कोपऱ्याक.
अंगावर माझं जाऊ.
अजून बघूया एक लावचो आता कधी वेळ मिळेल तेव्हा लावा. पण आता आधी पाऊस बघा, वातावरण बघा पावसाचं कसलं येत आता, सपसपावून येणार पाऊस.
चांगले आहे. ठीक आहे. हा हा
तो गोवर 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 गोबर घ्या वाटत टपाट. ते एका कागद टाव
डोरा नुसते तुम्ही इलाच नाही घरात चाललाच नको.
घरात चालला नाही कागद लावून आहे का जरा
इथं नाही जमणार आता.
एक घेऊन लावायचा. अरे करणार बरोबर थांबा
पाऊस इलेला हा, चला घरला.
चला
आता काम झालेलं, आता तुझ्या हातचं काम हा आहे.
होय माझ्या हातचा सगळं माझ्याकडेच आहे काम.
मी होतोय म्हणून आज झालेले, नाहीतर हे जाऊच आहे. पाऊस इला तर मी जातय जातय जातय
<laughs> जातंय का
जातय. मी कोल्हापूर
कोल्हापूरसून म्हणा इलं. आधी ह्यांचो आधी बंदोबस्त ढोरांचो आधी करूया, लावूया घेऊन जाऊया त्यांका. बऱ्याच दिवसांनी चराव पण मस्त येईल बघा. ए चला चल.
पाऊस बघा आता जोरदार पाऊस येणार थोड्या वेळात, म्हणजे लावलेल्या गोंड्यांका लगेच पाणी पण. तर मंडळी अशा प्रकारे आपल्या चिंटू आरतीचं पण चिंटू आरतीचं पण पोट भरलेलं आणि आता ती उंडरत उंडरत चाललेली आहेत, कारण त्यांचा आता पोटा व्हायचा आधार मिळालो माझ्यासारखं. तर सकाळी सोडलेली नव्हती म्हणून आता सोडली दुपारी आणि म्हटलं चला चराक घेऊन जाऊया. आणि आता धावपळ बघा त्यांची काय आहे ती, आता बघा, कारण त्यांका पण माहीत झालेला पाऊस येणारा जोरदार, त्याच्या अगोदरच ती गाय पशार झाली. तर अशी गंमत पण ढोरांची पण आता आमच्या माणसात तशी ढोरात जरा. आणि मंडळी तुमका ह्यो व्हिडिओ येत अगोदर आम्ही लावणी लावीत असताना, कारण फोन करीत राहतलाच तुम्ही, माका माहिती आस काही सबस्क्रायबर होतात ते आपले कॉल करणार काय आपल्या गोंडे लावतस काय, तोपर्यंत मी लावणीत असतलय, नाही तर तुम्ही फोन बिन करीत राहशाल, कारण मोबाईल असता माझं घराकडे आता सो, कारण घेऊन जाता येत नाही, लाईट नसता मेन म्हणजे, त्यामुळे दिवसभर लाईट काहीतरी असता आणि रात्रीची संध्याकाळची वगैरे लाईट जाता, झाडं वगैरे पडतात त्यामुळे त्यामुळे मोबाईल चार्जिंग का वगैरे असतं. चला पळा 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 पळा, इलो चिलो तो शा हे हम्म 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 हम्म. मस्त पण आली रेडो पण बघा आमचो एकदम जाग्यार स्टॉप झालेली आहेत, आपल्या आपल्या जागेवर जाऊन बसलेले आहेत. चलो मंडळी, तर अशा प्रकारे पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.